नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी मित्र खूप पावसाला कंटाळले. मागच्या आठ ते दहा दिवसापासून दररोज काही भागात एक दिवस दिवसाआड भाग बदलत पाऊस पडतोय व खूप अतोनात नुकसान नाशिकच्या द्राक्ष बागायतदारांना, कांदा बागायतदारांना, इकडे मराठवाड्यात विचार केला तर मक्का, सोयाबीन, कपाशी या पिकांना देखील खूप मोठ्या प्रमाणात फटका बसला. तर मित्रांनो, हा पाऊस पूर्णपणे कधी निघून जाईल व थंडी कधी पडेल व पुन्हा नोव्हेंबरमध्ये काही सिस्टम बनण्याचे मार्गावर आहे का, काही संकेत आहे का, त्या देखील थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो आपण. तर मित्रांनो, सर्वप्रथम माझे नाव Abhi Garad, हवामान अंदाज संभाजीनगर. चला तर मित्रांनो, आपण आजचा अंदाज बघण्याआधी काल रात्री कुठे कुठे पावसाची नोंद झाली ते बघूया. तर मित्रांनो, आपल्या संभाजीनगरमधील गंगापूर, वैजापूर या भागात काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडला. काही ठिकाणी शंभर एकशे वीस मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असेल, कारण ती आधी यायची बाकी आहे अजून. पण माझ्या अंदाजे ढगफुटी सारखा पाऊस त्या भागात पडला. मला देखील त्या भागातले व्हिडिओ आले आहेत मित्रांनो. त्या भागात पाऊस काय देखील असा पाऊस नव्हता पडला, तेवढा विजांच्या कडकडासह गंगापूर, वैजापूर या भागात पडला. इकडे नगरमधील विचार केला तर पाथर्डी, शेवगाव या भागात देखील पावसाची नोंद झाली. इकडे खाली बुलढाण्यामध्ये चिखला चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या भागात देखील रात्री पावसाची नोंद झाली. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा या भागात देखील रात्रीपासून संततधार पाऊस चालू आहे. आज दुपारचे बारा वाजले मित्रांनो, दोन दोन नोव्हेंबर, तरी हा लो प्रेशर एरियाचा प्रभाव आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर मित्रांनो, हा आज दोन नोव्हेंबर, तर आज आजचा देखील विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर मधील सर्व तालुक्यात गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, इकडे पैठण पर्यंत देखील आज तुरळक भागात दुपारी दोन वाजेनंतर दूर स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे बीड मधील विचार केला तर केज, अंबाजोगाई, परळी या भागात देखील, परभणीमधील देखील काही तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आज दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन होण्याची शक्यता आहे मित्रांनो. नगरमध्ये देखील आज तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, कारण एस एम मॉडेलने आज आपल्या छत्रपती संभाजीनगर पासून इकडल्या दक्षिण भागामध्ये पावसाची शक्यता दाखवली आहे. तर मित्रांनो, एस एम मॉडेलचा विचार केला तर आज तीन नोव्हेंबर, आपलं दोन नोव्हेंबर व तीन नोव्हेंबर हे दोन दिवसच आपल्या भागात पाऊस दाखवत आहे, कारण आपण जीपीएस मॉडेल पेक्षा एस एम मॉडेलवर जास्त भरोसा ठेवतो. तर मित्रांनो, एस एम मॉडेल हा आज दोन नोव्हेंबरच्या दुपारनंतर पाऊस आपल्या भागात दाखवत आहे. तुरळक ठिकाणी भाग बदलत काही ठिकाणी ढगफुटी सारखा देखील पाऊस पडू शकतो. याचं कारण मित्रांनो स्थानिक ढग निर्मिती होती, कारण स्थानिक ह्युमिडिटी लेवल म्हणजे गरमीची लेवल कधी वातावरणामध्ये जास्त असेल तर या ढगांची सध्या जे ढग आहे त्या ढगांची उंची पाच किलोमीटर साडेपाच किलोमीटर इतकी उंचीवर आहेत मित्रांनो. तर त्यामुळे या या ढगामध्ये जागे एका जागेवर पडण्याची क्षमता देखील जास्त आहे. म्हणजे हा एरिया फक्त दहा किलोमीटरचा एरियाच हे ढग हे कव्हर करतात व त्या ठिकाणी तो अतिमुसळधार पाऊस पडतो. तेच काल काही ठिकाणी तशीच नोंद झाली मित्रांनो. इकडे गंगापूर, वैजापूर, इकडे पैठणच्या विवा मानवा या क्षेत्रात देखील काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस पडला, म्हणजे एका जागेवर दोन ते तीन तास पाऊस पडण्याची क्षमता या ढगामध्ये आहे आणि एका जागेवर पडतो मित्रांनो. हा काय असं जास्त एरिया कव्हर करत नाही. त्यामुळे मित्रांनो आज देखील सतर्क राहावे. ज्यांच्या ज्यांना कोणाला काल पाऊस नसाल पडला एक नोव्हेंबरला तर त्यांनी आज शेतीची कामे दोन तीन वाजेपर्यंत करून नंतर घरी त्यांनी आपली मका सोयाबीन जे काही असेल ते झाकून ठेवून घरी यावे, कारण आज एस एम मॉडेलने दोन नोव्हेंबरला देखील आपल्या भागात पाऊस दाखवला आहे. छत्रपती संभाजीनगर, इकडे पूर्व मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव या भागात देखील आज तुरळक ठिकाणी पाऊस दाखवला आहे. इकडे नगरमधील पारनेर, संगमनेर, राहता, कोपरगाव या भागात देखील, नाशिकमधील सटाणा, मालेगाव, नांदगाव, मनमाड, निफाड या तालुक्यात देखील आज पावसाची शक्यता दुपारनंतर आहे मित्रांनो. तर आजचा विचार केला तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये या दक्षिण उत्तर महाराष्ट्रामधून तर दक्षिण महाराष्ट्रात या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी भाग बदल स्थानिक वातावरणाची शक्यता. व दुपार उद्याचा विचार केला तर उद्या तीन नोव्हेंबर उद्या देखील असंच वातावरण तयार होईल. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो, काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील पडू शकतो. आणि आज मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आज दोन नोव्हेंबर दुपारचे बारा वाजले तर आज काही ठिकाणी पावसाला सुरुवात देखील होऊ शकते, कारण आज ह्युमिडिटी लेवल खूप मोठी वाढली, वातावरणामध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे दुपारीच पावसाला पोषक स्थिती तयार होऊन स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो आज दोन नोव्हेंबर, तीन नोव्हेंबर आणि चार नोव्हेंबर पर्यंत आपल्या भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. मात्र जे काय आता अरबी समुद्रामध्ये जे डिप्रेशन होतं ते बारा दिवसापासून इकडे बारा दिवस लागले मित्रांनो त्याला गुजरातकडे यायला, तर तोपर्यंत आपल्या पश्चिम महाराष्ट्रात तो पाऊस पडत होता. तर आता ते गुजरातवर येऊन आता अर्ध मध्य प्रदेशकडे सरकेल व पंचवीस दहा वीस टक्के भाग भागात आपल्या भागात ते बाष्प येतील. त्यामुळे आपल्या भागात पुढील आजचा दिवस उद्या दिवस पावसाची शक्यता आहे. चार नोव्हेंबर पासून आपल्या भागातलं वातावरण पूर्ण कोरडं होईल. आणि थंडीचा विचार केला मित्रांनो, काही शेतकरी मित्रांची कॉल आली होती की थंडी पूर्ण कधी कडाक्याची थंडी पडेल, तर मित्रांनो सात नोव्हेंबर पासून सहा सात नोव्हेंबर पासून वातावरण पूर्ण कोरडं होईल व आपल्या भागामध्ये सहा तारखेच्या सहा नोव्हेंबरला रात्री कडाक्याची थंडी पडायला सुरुवात होईल व सहा तारखेपासून तर विचार केला एकोणीस तारखेपर्यंत कडाक्याची थंडी असेल. मात्र पुन्हा बंगालचा उपसागर मी सांगितल्याप्रमाणे ऍक्टिव्ह असल्यामुळे तिकडून लालिना प्रशांत महासागरामध्ये ऍक्टिव्ह असल्यामुळे आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे बंगालचा उपसागर नेहमी ऍक्टिव्ह असतो, यावर्षी ऍक्टिव्ह आहे. त्यामुळे तिथं लो प्रेशर सायक्लॉन सर्क्युलेशन हे तयार होण्याचा अंदाज पुढे आहेच. आता सध्याला अजून अठ्ठेचाळीस तासामध्ये पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या खाडीमध्ये तयार होत आहे. मात्र त्याची दिशा ही पूर्व भारतामध्ये सरकणार आहे, त्यामुळे त्याचा काही आपल्याकडे पाऊस नसेल. आणि हा पाऊस पडतोय तो आपल्या अरबी समुद्राच्या डिप्रेशनमुळे, कमी दाबाच्या लो प्रेशरमुळे आपल्या भागात हा पाऊस तुरळक पाऊस पडतोय. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडतोय. आज देखील तुरळक ठिकाणी मध्यम जोरदार पावसाची नोंद होऊ शकते. आणि आपल्या पूर्व विदर्भाचा विचार केला, गडचिरोली, चिरोली, नागपूर, भंडारा, वर्धा, वाशिम, चंद्रपूर या भागात आज दुपारनंतर त्या भागात देखील आज पावसाची शक्यता आहे. उद्या देखील तीन नोव्हेंबरला पूर्व विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. पूर्व मराठवाड्यात विचार केला तर नांदेड, धाराशिव, परभणी, बीड, जालना या भागापर्यंत आज पावसाची शक्यता आहे. तर उद्या सहा नोव्हेंबर पासून थंडी पडायला सुरुवात होईल एकोणीस तारखेपर्यंत आणि एकोणीस तारखेला पुन्हा एक बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम विकसित होणार आहे. हे सर्वांनी बाब लक्षात घ्यावी व त्याचा प्रभाव हा कुठे असेल हे बघावं बघावं लागेल, कारण हा दूरचा अंदाज असल्यामुळे त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. ते पूर्व भारतामध्ये सरकू देखील सरकू शकतं किंवा इकडे आपल्या पण शक्यता त्याची दक्षिण भारतामध्ये सरकण्याची, म्हणजे तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या तेलंगणा या राज्याकडे, आणि त्या राज्याकडे ते सरकताना आपल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा या बाउंड्री लगतच्या भागामध्ये, कर्नाटक, तमिळनाडू या बाउंड्री लगतच्या भागामध्ये पुन्हा एकोणीस वीस तारखेला ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. त्याची इंटेन्सिटी म्हणजे आपल्या बीडपर्यंत, संभाजीनगर, जालनापर्यंत देखील आवू शकते. पुन्हा आपल्या भागात वीस तारखेला, एकवीस तारखेला ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. मात्र ते पुढील अंदाज आहे, त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नये, सावकाश काम करावे. त्याचा पुढील अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊच. तर धन्यवाद मित्रांनो. चालतंय. Abhi Garad हवामान अंदाज संभाजीनगर.